भाजप खासदार उन्मेष पाटील यांची पक्षाने तिकीट कापल्यानंतर शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. जळगाव लोकसभेचे भाजप खासदार उन्मेष पाटील यांचं पक्षाने तिकीट कापल्यानंतर शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहे. शेतकऱ्यांसाठी असा खासदार होणे शक्य नाही, म्हणून भाजप पक्षाने फेरविचार करावा, नाहीतर मतदानावर बहिष्कार टाकणार असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे.
त्यांनी तो फोन उचलला आहे, लोकांची समस्या सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आमचे जे केळी केळी पीक विम्याचे विषय असतील किंवा
आणि असा म्हणजे आमचे एवढ्या वीस वर्षापासून खासदार बीजेपीचे जे, पण असा आम्हाला नेता मिळाला नव्हता जो की प्रत्येक समाजाशी, प्रत्येक घटकाशी जुडलेला होता.
यांना जे तिकीट नाकारण्यात आलेलं आहे यांचा आम्ही निषेध करतो. आणि दादा नाही तर मतदान नाही, आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकणार आहे. आम्ही काही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत, आम्ही जे एक सर्वसाधारण शेतकरी, आमची भावना तीव्र आहे. दादा काही पण सांगू, पण आम्ही जे आहेत ना जोपर्यंत दादांना नाही तिकीट तोपर्यंत आम्ही सहभाग घेणार नाही.
कारण की शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न त्यांनी एकदम व्यवस्थित हाताळला, लोकांना पैसे मिळवून दिले. जेव्हा गरज होती तेव्हा त्या लोकांसाठी त्यांनी खूप कष्ट करून, मेहनत करून, वेळ देऊन, वरच्या लेवलला भांडून त्यांनी ते प्रत्येक वेळेस मिटिंग अरेंज करून लोकांच्या लोकांसाठी खूप धडाडीने कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा नेत्याची आम्हाला खूप नितांत गरज आहे आणि आमची मनापासून की त्यांना हे तिकीट पाहिजे होतं.
गिरण्याचे जे सात बोलून बंद आले, जे कोणीच मांडलेला नव्हता हा विषय. त्याच्यानंतर जे नारपार योजनेच्या माध्यमातून जे नदी जोड प्रकल्प जर का तो पूर्ण होऊन गेला तर पूर्ण उत्तर महाराष्ट्र जे सुजलाम सुफलाम होऊन जाईल. पाडळसरे धरणासाठी जे की दादांनीच पाठपुरावा केलेला आहे. आम्ही जे सर्व जे लोक आहेत आता पण तुमच्या माध्यमातून जे भारतीय जनता पार्टीला आम्ही विनंती करतो की त्यांनी याच्यावरती पुनर्विचार करावा, अन्यथा आम्ही जे मतदानावरती बहिष्कार टाकणार आहे.